नमस्कार. सद्गुरू शंकर महाराज धनकवडी पुणे येथील शंकर महाराजांच्या पादुकांचे वैराग नगरीत आगमन झाले असून वैराग येथील श्री संतनाथ नगरीतील विविध भक्तांच्या निवासस्थानी त्यांच्या पादुकांचे आगमन होणार आहे. दिनांक नऊ मार्च रोजी धनंजय सोनवणे यांच्या स्वगृही त्यांच्या पादुकांचे आगमन झाले, तर दिनांक दहा मार्च रोजी निलेश मेनकुदळे यांच्या स्वगृही त्यांच्या पादुकांचे आगमन झाले. दिनांक अकरा मार्च रोजी विजय स्वामी, तर दिनांक बारा मार्च रोजी आशुतोष कबाडे, दिनांक तेरा मार्च रोजी पिंटू कासार, तसेच दिनांक चौदा मार्च रोजी उदय क्षीरसागर, दिनांक पंधरा मार्च रोजी विकी करंडे, तर दिनांक सोळा आणि सतरा मार्च रोजी अमर भोसले यांच्याकडे पादुका पूजन व आगमन होणार आहेत. त्यांच्या या पादुकांची विधिवत पूजा व आरती नित्यनियमाने करण्यात येत असून दिनांक सतरा मार्च वार रविवार रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अमर भोसले राहणार चाटेगल्ली वैराग यांच्या निवासस्थानापासून सद्गुरू शंकर महाराज धनकवडी यांच्या पालखी सोहळ्याला देखील सुरुवात होणार असल्याचे सांगितले आहे. त्यांच्या पालखी सोहळ्याचा मार्ग हा ग्रामदैवत पालखी मार्गाने असणार असून सायंकाळी ठीक सात वाजता वैरागचे ग्रामदैवत श्री संतनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये दुर्गा अष्टमीनिमित्त सार्वजनिक आरती सोहळा तसेच महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात येणार आहे व सोमवार दिनांक अठरा मार्च सकाळी आठ वाजता त्यांच्या पादुकांचे धनकवडी पुणे येथे प्रस्थान होणार असल्याचे शंकर महाराज भक्त परिवारांच्या वतीने सांगण्यात आले आहे. तरी वैराग व वैराग भागातील सर्व हिंदू भाविकांनी एकजुटी दाखवून या पालखी सोहळ्याची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात येत आहे.